काँग्रेसचे मालेगाव तालुका अध्यक्ष एजाज बेग यांनी नेहमीप्रमाणे आपल्या नैसर्गिक शैलीत दिसले. मालेगाव काँग्रेसचे अध्यक्ष एजाज बेग यांना गेल्या काही दिवसांपासून महिना शहराभरातून फोन येत आहेत. कधी स्वच्छतेसाठी, कधी जुन्या आणि अस्वच्छ शौचालयासाठी, तर कधी पाण्याच्या समस्यांकडे लक्ष न देणारी व्यक्ती. पण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी धावतात. शहरातील सर्वच नेते आता मतदानाचं राजकारण करत आहेत. त्यांचा अद्याप सार्वजनिक कामांशी काहीही संबंध नाही आणि नेहमीप्रमाणे काँग्रेसचे अध्यक्ष एजाज बेग हे सार्वजनिक कामासाठी महामंडळाला घेराव घालण्यासाठी गेले होते. गेल्या अनेक वर्षांपासून पाण्याच्या समस्येनं त्रस्त आहेत. कमलपुराच्या दुसऱ्या मागणीत स्वच्छतागृह अतिशय जीर्ण असून त्याची दुरुस्ती झाली पाहिजे. मालेगाव शहरामध्ये कचऱ्याचे थर लागले आहेत. कचरा व साफसफाईकडे अल्पसंख्याक वस्तीकडे जाणूनबुजून दुर्लक्ष केले जात नाही, असा प्रश्न एजाज बेग यांनी उपस्थित केला असून मालेगाव तमाम जनता एजाज बेगकडे मालेगाव प्रश्न घेऊन जात आहेत. एजाज बेग मालेगावकरांचे प्रश्न सुटावे म्हणून रात्रंदिवस काम करताना दिसून येत आहेत. मालेगाव महानगरपालिका यांच्याकडून सगळ्या गोष्टींचं निवारण करण्याचं आश्वासन देण्यात आलंय. सदर आंदोलनामध्ये महिलांचा देखील मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदविला होता. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी वसीम झारा, मालेगाव.